हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Consistency. Consistencyचा मराठीत अर्थ सुसंगतता, आचार विचार इत्यादीमध्ये एक वाक्यता, सुसंगती, सातत्य, मिलाफ, मेळ, सुसंबद्धता, घनतेचे प्रमाण, घट्टपणा होत आहे. Consistencyला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His argument lacked consistency. दुसरा वाक्य आहे, You should show some consistency in your work. तिसरा वाक्य आहे, He scores goals with remarkable consistency. चौथा आहे, It's important to show some consistency in your work. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.